सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 226मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये वेगवेगळे अनुभव येतात. आपण प्रत्येक ठिकाणी अनुभवाचा आस्वाद घेत असतो. घरात मिळालेले अनुभव, रस्त्यावर मिळालेले अनुभव, बगीच्यात मिळाले अनुभव, मित्र मंडळीसोबत मिळालेले अनुभव, बागेत मिळालेले अनुभव तर वेगळेच असतात. एक आठवतं, बागेत मोगऱ्याच्या फुललो कधीच नाही, गावात पावसाच्या भिजलो कधीच नाही, तन हे तुझ्या कळीच्या रसयौवनात घडले, माझ्या तुझ्या प्रीतीच्या भेटीत सर्व घडले. या अशा पद्धतीचे अनुभव मिळतात. बगीच्यात फिरायला गेल्यावर आपल्याला फुलांचे अनुभव मिळतात. काही फुलं चालती बोलती असतात, काही मुलं खेळणारी असतात, बागडणारी असतात, तर काही फुलं आपल्याला सुगंध देऊन जातात, आठवण देऊन जातात. अशा या फुलांवर मला एक आज गझल आठवली. गझलेचं शीर्षक आहे फूल. ऐका. फूल सांभाळून फेका, फूल नाजूक हृदय माझे. फूल सांभाळून फेका, फूल हृदय, फूल नाजूक हृदय माझे. या बिलोरी चांदण्यांना द्या फुलांचे अभय माझे. फूल सांभाळून फेका, फूल नाजूक हृदय माझे. घेतला तू श्वास जेव्हा दरवळे मधुमास सजणी, घेतला तू श्वास जेव्हा दरवळे मधुमास सजणी, या सुगंधाच्या मिठीला लाभले रे निलय माझे. फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे. यौवनाच्या वादळाला दे फुलांचा गंध देना, यौवनाच्या वादळाला दे फुलांचा गंध देना, सारखे भ्रमरासवे हे फिरत आहे वलय माझे. फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे. गंध हा काही क्षणांचा आठवांना हर्ष देतो, गंध हा काही क्षणाचा आठवांना हर्ष देतो, मोगरा जाही जुहीने रंगले रे मलय माझे. फूल ना हे फूल सांभाळून ठेवा, फूल हृदय, फूल नाजूक हृदय माझे. बोचले काटे फुलांना रक्तरंगाच्या दिशांनी, बोचले काटे फुलांना रक्तरंगाच्या दिशांनी या फुलांच्या आसवांनी रडत आहे विलय माझे! फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे! जिंदगी फुलबाग आहे, आगही अनुराग आहे! जिंदगी फुलबाग आहे, आगही अनुराग आहे! का तरी वणव्यात जळती विरहणीशी विषय माझे! फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे! फूल प्रेमाची निशाणी द्यायला घायाळ झालो. फूल प्रेमाची निशाणी द्यायला घायाळ झालो. बघ पुन्हा नवजन्म घेती सागराशी प्रलय माझे! फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे! या बिलोरी चांदण्यांना द्या फुलांचे अभय माझे! फूल सांभाळून ठेवा, फूल नाजूक हृदय माझे! मित्रांनो, फूल या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण पहिल्यांदा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर याला जेवढं होईल तेवढं सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या वेदना, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सर्व सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. प्रणाम सर्वांना, प्रणाम.